नमस्कार मित्रांनो, मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. या
आपल्या घरचे
थोड़ा इधर होइए ना.
सलग सहाव्या वर्षी सुद्धा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी घेतला बिबट्या दत्तक. वन विभागाला दिले एक लाख वीस हजार रुपये. या ठिकाणी बिबट्या, सिंह, हरिण असे वन्यजीव प्राणी दत्तक घेण्यासाठी शासनातर्फे योजना राबवण्यात येत आहे. त्यासाठी वाघ जर दत्तक घ्यायचा असेल तीन लाख वीस हजार रुपये, सिंह दत्तक घ्यायचा असेल तर तीन लाख रुपये, बिबट्या दत्तक घ्यायचा असेल एक लाख वीस हजार रुपये, हरिण दत्तक घ्यायचे असेल तर साठ हजार रुपये असे या ठिकाणी दरपत्रक ठेवले आहे. रामदास आठवले हे खरे दलित पॅन्थर आहेत, पॅन्थर आहेत आणि प्राणी मात्रावर दया करणे हा त्यांचा गुणधर्म आहे. आडल्या नडल्याला गोरगरिबाला मदत करणे हा त्यांचा धर्म आहे. यामुळे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे देशविदेशात नाव गाजते. यामध्ये त्यांचा मुलगा जीत रामदास आठवले याच्यासाठी त्यांनी सलग सहाव्या वर्षीसुद्धा बिबळ्या दत्तक घेतला आहे. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघत रहा loknayaknews. या ठिकाणी दहिसर तालुक्याचे अध्यक्ष यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्याचबरोबर राष्ट्रीय नेत्या सीमाताई आठवले, मुंबई अध्यक्षा उषाताई रामलू, महाराष्ट्र सरचिटणीस अभय सोनवणे, रमेश गायकवाड, हेमंत रणपिसे, प्रवीण मोरे, सोना कांबळे, संदीप शिंदे, अशोक कांबळे,
स्टूडेंट वगैरह जो आते हैं स्कूल
जगदीश झालटे यांच्यासोबत शेकडो रिपाई कार्यकर्ते उपस्थित होते. अत्यंत सुंदर हा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. सदरवेळी मुंबई भिक्खू संघाचे अध्यक्ष भदंत शांतिरत्न यांनी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी कान्हेरी बुद्धलेणी या ठिकाणी जागतिक बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. या बौद्ध धम्म परिषदेला केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्यासोबत बरेचसे मान्यवर उपस्थित राहणार आहेत.